विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण घेऊन आलेलो आहोत या ठिकाणी जे डबल ई नीटच्या परीक्षा करताना म्हणजे विद्यार्थ्यांना जे आहे पुस्तक संच वाटप करण्याची योजना या ठिकाणी सुरू झालेली आहेत. तर त्या योजनेसाठी कशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला पात्रता काय लागणार आहे, तसेच कागदपत्रे काय अपलोड करायची आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जे बघणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला जे आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले संशोधन प्रशिक्षण संस्था महाज्योती या वेबसाईटवरती यायचं आहे. याचा मी लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती या ठिकाणी आल्यानंतर अशा अनेक योजना ज्या आहेत या ठिकाणी राबविल्या जात आहेत. तर या योजना बघण्यासाठी आपल्याला योजना यामध्ये जायचं आहे. जर तुम्हाला प्रशिक्षण रिलेटेड योजना हवं आहे तर या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण योजना यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारची प्रशिक्षण हवं आहे मोफतमध्ये, त्यासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर अर्थसहाय्य योजनेमध्ये जर तुम्हाला पी एच डी करिता अर्थसहाय्य पाहिजे किंवा स्पर्धा परीक्षासाठी अर्थसहाय्य पाहिजे तरी देखील या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इतर उपक्रम यामध्ये जे आहे आपण या ठिकाणी जे डबल ई नीट परीक्षा करताना जे आहे विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप याच्यासाठी आपल्याला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे हे आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी गेल्या व्हिडिओमध्ये जे आपण J double E NEET M H C E T जे आहे पूर्व प्रशिक्षणासाठी म्हणजेच फ्री टॅबलेट आणि तसेच मोफत प्रशिक्षण कशा प्रकारे घेऊ शकता हे आपण माहिती बघितलो. या व्हिडिओमध्ये आपण पुस्तक संच कशा प्रकारे आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता, त्यासाठी कशा प्रकारे अर्ज करू शकता हे माहिती आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला यामध्ये तुम्हाला जे डबल ई नीट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये बघा याचे प्रशिक्षणाचे स्वरूप काय राहतील. तर या योजनेचा या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जमाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागासवर्गातील विद्यार्थ्यांना जे आहे पूर्व परीक्षा प्रशिक्षणाकरिता जे आहे महाज्योती मार्फत जे डबल ई नीट परीक्षेक पुस्तक जे आहे संच वाटप करण्यात येणार आहेत. या ठिकाणी निर्धारित वार्षिक जागा जे आहे आठ हजार, त्यामधून या ठिकाणी जे डबल ई साठी जे आहे चार हजार आणि नीटसाठी चार हजार अशी जागा या ठिकाणी राहिलेल्या आहेत. आणि यामध्ये पात्रता काय राहणार आहे, तर यामध्ये पात्रता या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांना जर याचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्राचा या ठिकाणी विद्यार्थी जे आहे रहिवासी असायला हवं. त्यानंतर विद्यार्थी इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्गातील असावा, तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल आणि उत्पन्न गटातील जे आहे असावा. त्यानंतर आहे दहावीची प्रशिक्षण म्हणजे दहावीची परीक्षा.
या ठिकाणी दहावी पास जे आहे अनिवार्य आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी हा अकरावीमध्ये विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. तर या ठिकाणी आणखीन विद्यार्थ्याची निवड जी आहे इयत्ता दहावीच्या परीक्षेच्या टक्केवारीवरून जे या ठिकाणी तुम्हाला आरक्षणावरून या ठिकाणी करण्यात येईल. त्यानंतर इयत्ता दहावीमध्ये जर तुम्ही शहरी बाबा शहरी भागात जर राहत हवं आहे म्हणजे सत्तरपेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल, तुम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थी आहात तर या ठिकाणी तुम्हाला साठ टक्के गुण असणे आवश्यक आहे किंवा मिनिमम साठ टक्के जास्तीत जास्त असणे आवश्यक आहे. तर त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी जे आहे शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे किंवा कसे हे विद्यार्थ्यांचे आधार कार्डवरील नमूद पत्त्यावरून ठरविल्या जाईल. बघा या ठिकाणी विद्यार्थी ग्रामीण भागात आहे, ग्रामीण भागातील आहे की शहरी भागातील हे विद्यार्थ्याच्या पत्त्यावरून जे या ठिकाणी ऑटोमॅटिकली ठरविण्यात येईल. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत. तर या ठिकाणी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम विद्यार्थ्यांची जे आहे आधार कार्ड लागेल, जे की फ्रंट अँड बॅक साईड. या ठिकाणी विद्यार्थी जे आहे रहिवासी दाखला हवा आहे, म्हणजेच महाराष्ट्रातील रहिवासी आहे याचा या ठिकाणी डोमिसाईल सर्टिफिकेट हवं आहे विद्यार्थ्यांचं. त्यानंतर या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, जे की जातीचा दाखला जे आहे आवश्यक आहे विद्यार्थ्यांचं. त्यानंतर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, जे की वैध, जे की तीन वर्षापर्यंत ज्या नमूद केलेल्या डेटच्या याच्यामध्ये वैध नॉन क्रिमिलेयर या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर दहावीची गुणपत्रिका म्हणजेच मार्कशीट असणे आवश्यक आहे. त्यानंतर अकरावी विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजे जसं आपण बोनाफाईड देखील या ठिकाणी लागणार आहे आपल्याला. जर या ठिकाणी जर अपंगत्व असेल किंवा दिव्यांग असतील तर या ठिकाणी त्याचा दाखला लागेल, जर नसेल तर काही लागणार नाही. जर अनाथ असल्यास या ठिकाणी अनाथाचा या ठिकाणी दाखला लागेल. अशा प्रकारचे या ठिकाणी एवढे डॉक्युमेंट जे आहेत एवढे कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा आरक्षण, आता कोणत्या कॅटेगरीसाठी किंवा प्रवर्गासाठी या ठिकाणी किती पर्सेंट आरक्षण आहे, तर या ठिकाणी सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे या बघा ओ बी सीसाठी जे आहे इतर मागासवर्ग यासाठी एकोणसाठ टक्के जे आहे आरक्षण आहे. त्यानंतर व्ही जे एन टी हे तुम्ही सगळे आरक्षण या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी आरक्षण या ठिकाणी जेव्हा बघा समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे, जसे की या ठिकाणी प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा आरक्षित आहे, त्यानंतर दिव्यांगासाठी पाच टक्के, त्यानंतर अनाथासाठी एक टक्का.
आता याची निवड करण्याची पद्धत काय असेल तर या ठिकाणी बघा, प्रशिक्षणासाठी जाहिरात देऊन महाज्योतीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागविण्यात येतात, जे की आपण अर्ज कशा प्रकारे करायचे हे आपण बघणारच आहोत. या ठिकाणी बघा, प्राप्त अर्जाची छाननी करून दहावीला प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे आणि तसेच आरक्षणाच्या आरक्षणानुसार अंतिम निवड या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि हे निवड झाली का नाही हे आपल्या या ठिकाणी सूचना फलक या वेबसाईटवरच तुम्हाला भेटेल ना, किंवा तुम्हाला एस एम एस किंवा ईमेलद्वारे देखील पाठवला जातो. तर या ठिकाणी या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करू शकता तर तुम्ही सर्वप्रथम या ठिकाणी बघा, या वेबसाईटवरती म्हणजे या याचा लिंक जे आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, या पोर्टलवरती यायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला योजना किंवा सूचना फलकमधून देखील या ठिकाणी तुम्ही येऊ शकता, किंवा या ठिकाणी बघा जे डबल ई नीट परीक्षेकरता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यावरती जर तुम्ही क्लिक केलात तरी या ठिकाणी बघा रजिस्ट्रेशन लिंकवरती जरी क्लिक केलात तुम्ही तरी देखील या यावरती तुम्ही येऊ शकता. या ठिकाणी जे डबल ई नीट परीक्षांकरता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप योजना, आता यासाठी कशा प्रकारे अर्ज करू शकता तर या ठिकाणी बघा, सर्वप्रथम विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. जसं आपण सबमिट करू, सबमिट केल्यानंतर या ठिकाणी बघा ओ टी पी टाकून तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. या ठिकाणी सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी बघा यामध्ये तुम्हाला तीन याच्यामध्ये जे तुमचं ॲप्लिकेशन म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी पर्सनल डिटेल्स भरायचे आहेत. पर्सनल डिटेल्समध्ये अप्लाइंग फॉर नीट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांचं संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंट फादर किंवा गार्डियन्स डिटेल्स या ठिकाणी टाकायचे आहेत, जसे की फादर डिटेल्स अशा पद्धतीने टाकून जेंडर या ठिकाणी मेल आहात, फिमेल आहेत किंवा जे असतील ते या ठिकाणी विद्यार्थी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर बघा डेट ऑफ बर्थ, विद्यार्थ्यांचं या ठिकाणी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. विद्यार्थ्यांचं जन्म प्रमाणपत्र असेल तर त्यावरील डेट किंवा आधार कार्डवरील डेट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर बघा, जर तुम्ही अनाथ असाल तर या ठिकाणी यस करा आणि कोणत्या संस्थेमार्फत किंवा काय असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करा. जर नसेल तर या ठिकाणी नाही करायचं तुम्हाला, म्हणजे नो करायचं आहे. जर तुम्हाला अपंगत्व असेल तर यस करा आणि कोणते अपंगत्व आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर नसेल तर या ठिकाणी डिसेबिलिटी नाही करा, म्हणजे नो करा. त्यानंतर बघा या ठिकाणी सोशल कॅटेगरी, जे की या ठिकाणी कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येणार ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं कास्ट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे जात या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बघा आता इन्कम ग्रुप कोणता आहे तुमचं, तर या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमी लेअर ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचं जिल्हा जे असेल ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर रेजिडेन्शियल टाईपमध्ये बघा, यामध्ये जर विद्यार्थी शहरी भागामध्ये जर राहत असतील तर अर्बन सिलेक्ट करून या ठिकाणी संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. जर विद्यार्थी ग्रामीण भागातील असतील तर या ठिकाणी रुरल टाईप सिलेक्ट करायचं आहे आणि रुरल सिलेक्ट करून त्यांचं या ठिकाणी संपूर्ण पत्ता टाकून घ्यायचा आहे, जे की प्रेझेंट ॲड्रेसमध्ये या ठिकाणी पत्ता टाकून घ्यायचं संपूर्ण. आणि या ठिकाणी गाव गाव टाकायचं आहे, गावाचं नाव, हाऊस नंबर, वार्ड कोणता आहे आणि रोड आणि पिनकोड हे सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, जर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि प्रेस आणि टेम प्रेझेंट ॲड्रेस जर दोन्ही सेम असतील तर यावरती तुम्हाला टिक करायचं आहे, म्हणजे तुमचं जे आहे ॲटोमॅटिकली हे सगळे डिटेल्स जे आहेत ॲटोमॅटिकली येऊन जातील. ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस दोन्ही डिफरंट असतील तर याला अनटिक करायचं आहे आणि जे ॲड्रेस असतील परमनंटचं हे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. हे एवढं केल्यानंतर या ठिकाणी आपलं अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर जर ऑप्शनल आहे, या ठिकाणी जर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असेल तर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर टाका, नसेल तर या ठिकाणी तुम्हाला सोडून द्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी चालू असलेला ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. हे एवढं दिल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जसं आपण सेव्ह अँड सबमिट करू, जसं आपण या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट करू, सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर आपलं जे आहे पर्सनल डिटेल्स या ठिकाणी कम्प्लिटली आपण भरलेलो आहोत. तर या ठिकाणी क्वालिफिकेशन डिटेल्स भरायचे आहेत आपल्याला. क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं बोर्ड म्हणजे दहावीचा बोर्ड कोणता होता ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. जर माहिती नसेल तर या ठिकाणी तुमचं जे आहे मार्कशीटवरती तुम्हाला बोर्ड दिला जाईल, त्यावरती बघून देखील या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पासिंग इयर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि पर्सेंटेज किती पडलेत हे तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. अशा पद्धतीने हे डिटेल्स दिल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे.
अशा पद्धतीने डिटेल्स सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर या ठिकाणी बघा जे लास्ट ऑप्शन राहील तुमचा लास्ट ऑप्शन, यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, जे की आपण डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत ते आपण बघितलोच आहोत पहिलेच. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, जे की जे पी जी फॉर्मॅटमध्ये दोनशे के बीच्या आत असणे आवश्यक आहे. सगळे जे डॉक्युमेंट आहेत ते सगळे डॉक्युमेंट जे आहेत या ठिकाणी दोनशे के बीच्या आत असणे आवश्यक आहे आणि सगळे फॉर्मॅट या ठिकाणी जे पी जी या ठिकाणी मागत आहे. तर या ठिकाणी आपल्याला जे पी जी फॉर्मॅटमध्येच तुम्हाला अपलोड करायचं आहे. सर्वप्रथम विद्यार्थ्याचं पासपोर्ट साईज फोटो आणि त्यांची साईन केलेली एक फोटो आणि या ठिकाणी बघा विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचे, जे की फ्रंट अँड बॅक साईड दोन्ही जे आहे तुम्हाला अपलोड करायचे आहेत, म्हणून दोन्ही एकत्र करून तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी जातीचा प्रमाणपत्र, जर अनाथ असतील तर या ठिकाणी काय आवश्यक लागणार आहे, आवश्यक नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी नॉन क्रिमिलेयर देखील या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर दहावीचा मार्कशीट, त्यानंतर या ठिकाणी अकरावीचा बोनाफाईड या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि अकरावीचा ॲडमिशन रिसिप्ट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि या ठिकाणी डोमिसाईल सर्टिफिकेट देखील तुम्हाला अपलोड करायचं आहे. ज्या ठिकाणी हे रेड स्टार असेल ते तुम्हाला कंपल्सरी या ठिकाणी डॉक्युमेंट जे आहे अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जे आहे डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोड करून या ठिकाणी complete your form to final submit यावरती क्लिक करून तुमचं या ठिकाणी फायनल सबमिट करायचं आहे. जसं आपण या ठिकाणी फायनल सबमिट करशाल, फायनल सबमिट केल्यानंतर तुमचं जे आहे रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे तुम्हाला एस एम एसद्वारे तसेच ईमेलद्वारे जे तुम्हाला माहिती पोहोचवल्या जाईल की तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं आहे का नाही. जे आहे विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटपसाठी जे तुम्ही योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. या ठिकाणी बघा, जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.